मुंबई ही केवळ शहर नाही तर मराठी मनाचा अभिमान आहे आणि या शहराचं राजकारण म्हणजे जणू एखादा सिनेमा, थ्रिलर, ड्रामा आणि सस्पेन्सनं भरलेला असतो. आज या सिनेमाचा सर्वात धक्कादायक ट्विस्ट उघड होतोय. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का? वीस वर्षाचं राजकीय शत्रुत्व, मातोश्रीपासून शिवतीर्थापर्यंत तुटलेली नाती आता पुन्हा जोडली जाण्याची चिन्ह दिसत आहेत. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray दोघेही एकाच रक्ताचे, पण विचार मात्र वेगळे. तरी आज परिस्थिती अशी आहे की महायुतीसमोर ठाकरे एकत्र आल्यास सत्ता उलटून टाकू शकतात. मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस वार्डपैकी तब्बल सत्तर वार्डामध्ये मनसेचा दरारा कायम आहे आणि म्हणूनच जर हे दोघे हातमिळवणी करत मैदानात उतरले तर भाजप शिंदे गटाची झोप उडणं हे मात्र नक्की. या राजकीय जुगलबंदी मागचं गणित, आकडेवारी आणि भविष्याची शक्यता सगळी कहाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेऊयात. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. मुंबई महापालिका म्हणजे राजकीय सत्तेचं सोन्याचं अंड देणारी कोंबडी. इथं सत्ता मिळवणं म्हणजे महाराष्ट्रभर संदेश जाणं. म्हणूनच प्रत्येक पक्ष या रणांगणात आपलं सर्वस्व पणाला लावतो. आज परिस्थिती अशी आहे की महायुती सरकार म्हणजे भाजप आणि Eknath शिंदेची शिवसेना, Ajit Pawar गट राज्यात स्थिर आहे, पण मुंबई महापालिका मात्र अजून त्यांच्या हातात आलेली नाही. हीच महापालिका गेल्या दोन दशकांपासून ठाकरे घराण्याच्या शिवसेनेच्या ताब्यात होती आणि आता उद्धव ठाकरेंना ती पुन्हा परत मिळवण्याची आशा आहे. पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे. शिवसेना फुटलेली आहे, भाजपनं संघटन पातळीवर जबरदस्त मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे आणि मराठी मतदार विभाजित झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या भेटीच्या चर्चा पुन्हा जोरात सुरू झालेल्या आहेत. Raj Thackeray एकेकाळी बाळासाहेबांच्या छायेत वाढलेले पण स्वतःचा वेगळा मार्ग निवडलेले नेते. दोन हजार सहा मध्ये शिवसेनेतून बाहेर पडून त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केली. त्यावेळी मराठी माणसाच्या हक्कासाठी ते उभे राहिले आणि मुंबईत त्यांना तुफान प्रतिसाद मिळाला. पण पुढे संघटन पातळीवर मनसे ही टिकली नाही आणि राजकीय गणित बदलत गेले. मात्र अजूनही मुंबईत दादर, वरळी, माहीम, घाटकोपर, विक्रोळी, मालाड, दिंडोशी अशा भागात मनसेचं नेटवर्क आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हीच गोष्ट Uddhav Thackeray ओळखून आहेत. दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंचं संघटन बळकटीसाठी मनसेसोबत युती हा एकमेव तगडा पर्याय समोर मानला जात होतोय. कारण बीएमसीच्या दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी तब्बल सदुसष्ट प्रभागांमध्ये मनसेला विजयी उमेदवारांपेक्षा अधिक मतं मिळालेली आहे, हे विसरून चालणार नाही. त्यामुळं Raj Thackeray यांना हलक्यात घेणं महायुतीला परवडणार नाही, हे लक्षात घेतलंच पाहिजे. उदाहरणच द्यायचं झालं तर दिंडोशी विधानसभा मतदारसंघात मनसेनं सात पैकी सहा प्रभागामध्ये विजयी उमेदवाराच्या मताधिक्यापेक्षा अधिक मतं घेतलेली पाहायला मिळाली.
वांद्रे पूर्वेतील वार्ड क्रमांक ब्याण्णव मध्ये महायुती महाविकास आघाडीमधील मतांचा फरक हा सहाशे तेवीस इतका होता, पण मनसेच्या उमेदवाराने एक हजार चार मतं या ठिकाणावरून मिळवली होती. विक्रोळीत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये केवळ आठशे त्रेचाळीस मतांचा फरक असताना मनसेच्या उमेदवाराकडे एकशे शहाण्णव इतकी मतं होती. ही आकडेवारी सांगते की मनसे हा किंग मेकर ठरू शकतो. म्हणजेच थेट सत्तेवर न बसता सत्तेचा तोल हलवू शकणारी ताकद मनसेकडे आहे, म्हणजेच राज ठाकरेंकडे. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की जर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर मुंबई महापालिकेतील सत्तेचं समीकरण हा पूर्णपणे बदलल्याचं पाहायला मिळेल. कारण मराठी मतदारांचं एकत्रीकरण म्हणजे महायुतीसाठी डोकेदुखी ठरेल. गेल्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी मनसेला पुन्हा बळकट करण्याचा प्रयत्न केला होता, पण भाजप आणि शिंदे युतीनं मनसेला फारसं गांभीर्यानं घेतलं नाही. राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला, महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेतल्या, पण तरी देखील त्यांना युतीत जागा मिळाली नाही. अगदी अमित ठाकरेला देखील माहीममधून पराभव पत्करावा लागला. त्यावेळी भाजप किंवा शिंदे गटानं माघार घेण्याची तयारी दाखवली नाही आणि हीच बाब राज ठाकरेंना चांगलीच खटकलेली पाहायला मिळते. त्यानंतर राज ठाकरेंनी हळूहळू महायुतीपासून अंतर घेतलं. आता उद्धव ठाकरेंशी संवाद वाढवणं, मराठी भाषेच्या प्रश्नावर एकत्र येणं आणि हिंदी सक्तीच्या विरोधात भूमिका घेणं हे सर्व राजकीय संकेत देतात की दोघे ठाकरे पुन्हा एकदा एका छताखाली येण्याच्या तयारीत आहेत. Uddhav Thackeray हे धुरंधर राजकारणी आहेत. त्यांना ठाऊक आहे की मनसेशिवाय मुंबईतील सत्ता मिळवणं जवळपास अशक्य आहे, कारण मनसेचा प्रभाव असलेले सत्तर प्रभाग म्हणजेच बीएमसी मधील पॉवर झोन. युती झाली तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद जवळपास एकोणचाळीस प्रभागांमध्ये दुप्पट वाढेल. त्याशिवाय मराठी अस्मिता, स्थानिक रोजगार, वसाहतींचे प्रश्न आणि परप्रांतीय मुद्दा या सगळ्यांवर ठाकरे बंधूचं एकत्र येणं हे इमोशनल वेव्ह निर्माण करू शकतं. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात मराठी माणसाच्या प्रश्नावर मोठं राजकारण झालं नाही. आता या मुद्द्याला पुन्हा अग्रक्रम मिळू शकतो. राज ठाकरेंचा आक्रमक बोलण्याचा अंदाज आणि उद्धव ठाकरेंचं संयमित नेतृत्व ही जोडी लोकांना बाळासाहेबांची आठवण करून देईल असा विश्वास शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये आहे. पण हे चित्र इतकं सोपं नाही, कारण या युतीसमोर अनेक अडथळे निर्माण करणारी घटना घडत आहेत. पहिला म्हणजे अहंकार. दोघांनाही पक्षात स्वतःचं वर्चस्व टिकवायचं आहे. दुसरं म्हणजे नेतृत्वाचा प्रश्न. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली Raj Thackeray काम करतील का, ते मान्य करतील का? हा. आणि तिसरं म्हणजे राजकीय समीकरण. महाविकास आघाडीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांचं स्थान काय असेल? पण सध्याचं राजकीय वातावरण सांगतं की राजकारणात काहीही शक्य नाही. जर Eknath Shinde आणि Devendra Fadanvis एकत्र येऊ शकतात तर ठाकरे बंधू देखील एकत्र येऊ शकतात आणि जर हे एकत्र आले तर मुंबई महापालिकेतील खेळ पुन्हा रिसेट होणार हे मात्र नक्की.
मुंबईतील मराठी मतदारसंख्या अजूनही निर्णायक आहे. आकडेवारीनुसार सुमारे पंचेचाळीस टक्के मतदार मराठी आहेत. या मतदारांचं विभाजन शिवसेनेच्या पराभवाचं मुख्य कारण ठरलं होतं. पण जर राज आणि उद्धव युती झाली तर हे सगळे मतदार पुन्हा एकत्र येऊ शकतात आणि हीच महायुतीसाठी खरी झोप उडवणारी बाब आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray दोन नावं पण एकच वारसा आहे. एकेकाळी Balasaheb Thackeray यांच्या सावलीत उभे राहिलेले हे दोन नेते आता पुन्हा एकत्र येण्याच्या उंबरठ्यावर आहेत. वीस वर्षाचं वैर बाजूला ठेवून जर हे दोघं मराठी माणसांसाठी हातात हात घालून उभे राहिले तर मुंबईचं राजकारण नव्या इतिहासाच्या उंबरठ्यावर उभं राहील. राजकीय समीकरण काहीही असो, पण जनता भावना ओळखते. मराठी माणसाचा प्रश्न हा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलेला आहे. तर ठाकरे बंधूंनी ही जुळवाजुळव महायुतीसाठी डोकेदुखी ठरणार ते मात्र नक्की आणि बीएमसीचा गडी पलटी करणारा राजकीय भूकंप निर्माण होईल. आता सर्वांचं लक्ष एका गोष्टीवर आहे, मातोश्री आणि शिवतीर्थ एकत्र येणार का? जर उत्तर हो असेल तर मुंबईत पुन्हा जय महाराष्ट्राचा नारा जुन्या जोमात घुमेल. राजकारणातील पुढचा अध्याय लिहिण्यासाठी ठाकरे बंधू तयार दिसतायत, पण हा अध्याय मैत्रीचा असेल की महाभारताचा हे ठरवेल आगामी मुंबई महापालिका निवडणुकीचं रणांगण आणि मुंबईतील जनता. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना. अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.